रावेर तालुक्यातील निंभोरा येथील प्रल्हाद खोंडे हे मानवाधिकार पदावर असताना त्यांनी विविध स्तरावर उत्कृष्ट अशी कामे केली आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेत हरियाणा येथील कर्नल शहरातील हॉटेल डिव्हेंचरमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यांना राष्ट्रीय ग्लोबल व्हिजनरी पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला.
Anti corruption foundation of India Maharashtra राज्य चीफ डायरेक्टर या पदावर प्रल्हाद कोंडे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच त्यांना राष्ट्रीय ग्लोबल इंजिनिअरिंग पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले. Anti corruption supremo doctor Narendra Arora, anti corruption राज्याध्यक्ष प्राध्यापक संजय मोरे यांची ही निवड करण्यात आली आहे. प्रल्हाद खोंडे हे रावेर तालुक्यातील निंभोरा येथील रहिवासी असून ते मानवाधिकार पदावर गेल्या अनेक वर्षांपासून काम करीत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांची अँटी करप्शनच्या महाराष्ट्र राज्याची डायरेक्टर पदावर नियुक्ती करण्यात आली. या पार्श्वभूमीवर हरियाणा येथील कर्नाल शहरातील हॉटेल डिव्हेंचर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रल्हाद खोंडे यांचा सत्कार करून राष्ट्रीय ग्लोबल विजनरी पुरस्कारने अभिनेते पद्मिनी कोल्हापुरे व शहाबाद खान यांच्या हस्ते देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच यावेळी ज्येष्ठ पत्रकार राजीव बोरसे, सुनील कोंडे, श्रीराम मंदिर भजनी मंडळाने त्यांचे अभिनंदन केले आहे. यावेळी डॉक्टर मृणाल इनामदार, डॉक्टर सुरेखा इंगळे, अनिल तायडे आदी मान्यवर उपस्थित होते. राहुल सुरवाडे, जळगाव प्रतिनिधी.
राहणार निंभोरा. माझं शिक्षण BComपर्यंत झालेलं आहे. मी सुरुवातीपासून समाजकार्याची मला आवड असल्यामुळे मी 1984 साली पहिल्यांदा ग्रामपंचायतमध्ये निवडून आलो आणि सरपंचही झालो. सरपंचानंतर बरीच पदं भूषवली मी. मी 11 वर्ष पंचायत समितीला सदस्य होतो. माझी मिसेस 5 वर्ष सभापती होत्या. अशी अनेक पदं मी भूषवली आहे आणि हे सर्वसामान्य हे पदं भूषवत असताना सर्वसामान्य लोकांकरता मी नेहमी त्यांच्या अडीअडचणी सोडवतो. मग ते कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही धर्माचे असो, बऱ्याचशा मी गावातल्या भानगडी मिटवलेल्या आहेत. आजही माझ्या गावात सरपंच म्हणजे ग्रामपंचायतबद्दल लोक बोलत असतात की भाऊ सारखी कारकीर्द आजही आपल्या गावात आवश्यकता आहे. परंतु मला म्हणतात की बुवा तुम्ही ज्या निवडणुकीला उभे राहा. म्हटलं आता मला निवडणुकीला उभं राहणं जमणार नाही. त्यातच मला आमच्या गावच्या शेजारचे संजय मोरे इथे शेजारी दसनूर गावात राहतात, ते आता हल्ली जळगावला राहतात. त्यांनी मला या कार्यात आवड निर्माण केली. ते त्यांचा मला चांगला परिचय असल्यामुळे ते मला घेऊन गेले आणि माझी पहिल्यांदा निवड त्यांनी <clears throat> Delhi येथून आमच्या अरोरा साहेब आहेत चीफ, त्यांनी त्यांना माझा परिचय दिला आणि त्यांनी माझी नेमणूक केली. आता आणि ही नेमणूक झाल्यापासून मी
चीफ डायरेक्टर पदावर केलेली आहे.
आता माझी महाराष्ट्राच्या मी कधीही तळा जाऊ देणार नाही. उलट आणखी त्यांना मी वरची संधी मला देतीलच अशी मला ग्वाही आहे, कारण माझं कार्य आहे आणि मी नेहमी कार्याकरता झोकून दिलेलं आहे. घरची कामं न करताना मी समाजात कुठे अन्याय, अत्याचार, कोणाच्या अडचणी असतील तर त्या नेहमी सोडवण्याचं काम करतो. कोणाचं नवरा बायकोचं भांडण असेल, कोणाचं लग्न जमवणं असेल, कोणाची भानगड मिटवणी असेल, त्या ठिकाणी मी जाऊन त्या भानगडी मोडवण्याचा प्रयत्न करतो. मी एवढ्या दिवसापासून समाजकार्य करीत असल्यामुळे माझ्या लोकांवर थोडा विश्वास आहे, लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, माझ्या शब्दाला किंमत असल्यामुळे त्या माझ्या शब्दाच्या किमतीचा फायदा मी या रंजलेल्या गांजलेल्या लोकांना करून देतो आणि त्यांच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करतो. आता देखील समजा कुठेतरी अन्याय होतो आहे, अत्याचार होतो आहे, कुठे करप्शन होतो आहे, असं जर माझ्या कानावर आलं तर त्या ठिकाणी मी जाणार आणि करप्शन होण्यापासून त्या लोकांना वाचवणार. करप्शन कसं होऊ नये म्हणजे हा आता आपल्या पंतप्रधानांचंही स्वप्न आहे करप्शनमुक्त देश करायचा आहे, पण त्यांचं स्वप्न मोठं आहे. आमचं ह्या <clears throat> anti करप्शनचं देखील हेच स्वप्न म्हणा का उद्देश म्हणा, त्यांचा हाच उद्देश आहे की करप्शन होता कामा नये, ते करप्शन होऊ नये म्हणून तुम्ही सर्व स्वतःला झोकून द्या आणि करप्शनपासून प्रत्येकाला वाचवण्याचा प्रयत्न करा. तो मी करणार.